नमस्कार. अंजली एके दिवशी कामानिमित्त घराबाहेर पडलेली असते. त्याच दरम्यान समोरून एक लेडीज चालत येताना अंजलीला दिसते आणि ती खूपच थकलेली आणि रडत असताना अंजलीला दिसल्यामुळे अंजली लगेचच त्या बाईकडे जाते. अंजली म्हणत असते, काय हो ताई, काय झाले काय तुम्हाला? तुम्ही खूपच थकलेल्या दिसताय आणि रडतही आहात. तुम्हाला काही मदत हवी आहे का? त्यावर ती बाई काहीच बोलत नसते. अंजली मात्र स्वतःशी बोलत असते, नक्कीच जास्तच त्रासात आहे ही, हिला नक्कीच काहीतरी मदत केली पाहिजे. आणि अशातच अंजली म्हणत असते, हे बघा, काळजी करू नका तुम्ही, तुम्हाला काहीही मदत हवी असेल तर मला सांगा, मी करीन. त्यावर ती बाई बोलत असते, नाही हो ताई, तुमच्याकडनं मला कोणत्याच मदतीची अपेक्षा नाही आहे. जेव्हा स्वतःचाच नवरा स्वतःच्याच बायकोला लाथाडतो, लाथाडतो काय, अक्षरशः मारून बॅगेमध्ये भरून एका ठिकाणी नेऊन टाकतो, तर विचार करा दुसऱ्याच्या मदतीवर आपण कसं अवलंबून राहायचं. हे सगळं ऐकल्यावर अंजलीला धक्काच बसतो. अंजली म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, तुमच्याबरोबर एवढं सगळं घडलं? त्यावरती बाई म्हणजेच शलाका म्हणत असते, हो, माझ्या स्वतःच्याच नवऱ्याने माझ्याबरोबर हे सगळं असं केलंय. त्यावर अंजली म्हणत असते, मग तुम्ही त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार केली की नाही? त्यावर शलाका म्हणजे ती बाई म्हणत असते, नाही हो ताई, मी एका गरीब घरातील, कुठे जाऊ पोलिसात? आणि पोलिसात जरी गेले तर खरंच पोलीस माझं काही ऐकून घेतील का? आजच्या काळात पोलीस गरिबाचे नाही आहेत. अंजली म्हणत असते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला, मी आहे तुमच्याबरोबर, मी तुमची तक्रार नोंदवायला पोलीस खात्याला भाग पाडेन. हे वाक्य ऐकल्यावर ती बाई म्हणत असते, नको ताई, जाऊ दे, कसं आहे ना, या भानगडीत तुम्ही पडू नका, माझा नवरा खूपच डेंजर आहे, उगाचच माझ्यामुळे तो तुम्हाला देखील त्रास देईल. आता हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, ताई, मी म्हटलं ना तुम्हाला, नका काळजी करू तुम्ही, आता तुमची जबाबदारी ही माझी जबाबदारी आहे. जोपर्यंत मी तुम्हाला न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत मी आता शांत बसणार नाही. आणि अशातच आता थेट अंजलीने त्या बाईला म्हणजे शलाकाला विचारलेलं असतं, नाव सांगा तुमच्या नवऱ्याचं. आता शलाकाने जे काही नाव सांगितलेलं असतं ते वेगळंच असतं. आणि अशातच अंजली म्हणत असते, तुमच्याकडे तुमच्या नवऱ्याचा एखादा फोटो आहे का? त्यावर शलाका म्हणत असते, फोटो तर नाही आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये होता, पण तो मोबाईलही माझ्या नवऱ्याने बहुतेक नष्ट करून टाकला असावा.
अशातच आता अंजली म्हणत असते, ठीक आहे, चला माझ्याबरोबर. आता अंजलीने त्या बाईला आपल्याबरोबर आपल्या गाडीत बसवलेलं असतं आणि थेट आपल्या घरी आणलेलं असतं. अचानकपणे अंजलीचं एवढं मोठं घर पाहून ती बाई म्हणत असते, ताई खरंच तुम्ही तर खूपच श्रीमंत आहात, तुम्ही माझ्यासारख्या गरीब बाईला या घरात ठेवणार? त्यावर अंजली म्हणत असते, असं बोलून तू मला परकं करू नकोस. एक सांगू का, माणूसच माणसाच्या कामास येतो. आज तुझी परिस्थिती खराब आहे म्हणून काय मी तुला असं टाकून देऊ का? काळजी करू नकोस तू. जोपर्यंत तुला संपूर्ण न्याय मिळत नाही तोपर्यंत तुला इथे राहण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. आणि अशातच आता अंजलीने तिथे असलेल्या आपल्या एका माणसाला सांगितलेलं असतं, या ताईंना एका रूमची व्यवस्था करा, तिथे राहायला द्या. आणि अशातच आता अंजली आपल्या बेडरूममध्ये जाते आणि ती जी नोकर असते ती शलाकाला घेऊन एका वेगळ्याच रूममध्ये जाते. इकडे आपण पाहतोय आता अंजली खूपच अस्वस्थ असते. ती या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते. ती स्वतःशी बोलत असते, काय जमाना आलाय, स्वतःचाच नवरा स्वतःच्याच बायकोला मारून अगदी बॅगेत भरून ती बॅग दुसरीकडे नेऊन टाकतो. शी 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 शी, घोर कलियुग आलंय, असं अंजली स्वतःशी बोलत असते. त्याच दरम्यान तिथे राकेश आलेला असतो. राकेश लगेचच अंजलीला म्हणत असतो, काय झाले राणी सरकार, आज तुमच्या चेहऱ्यावर आधीसारखं तेज दिसत नाहीये, कोणत्या विचारात इतक्या खोल बुडाला आहात तुम्ही? त्यावर अंजली म्हणत असते, राजेशजी काय सांगू तुम्हाला, खरंच तुम्हाला सांगितलं तर पटणार नाही. त्यावर राजेश म्हणत असतो, पटणार नाही असं काय घडलंय? त्यावर अंजली म्हणत असते, उगाचच तुम्हाला सांगून तुमचं डोकं आणि तुमचं मन का खराब करू मी, त्यापेक्षा तुम्ही ऐकूच नका. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो राणी सरकार, सांगाल तर कळेल ना, तुम्ही सांगा मी ऐकतो. त्यावर अंजली म्हणत असते, अहो आज येताना मला एक बाई दिसली, ती खूपच थकलेली दिसत होती, रडतही होती, म्हणून मी तिची विचारपूस केली तर मला असं कळलं की तिच्या नवऱ्याने तिला खूप त्रास दिलाय. अक्षरशः तिला मारून एका बॅगेत भरून ती बॅग कुठेतरी नेऊन टाकली होती म्हणे. हे सगळं ऐकल्यावर राकेश एकदम शॉक होतो. तो स्वतःशी बोलत असतो, बाप रे, या लंगडीला नक्की कोण भेटलंय? ती शलाका तर भेटली नाही ना? शलाका जर या लंगडीला सापडली असेल तर माझं काही खरं नाही. आणि अशातच आता घाबरलेल्या राकेशच्या चेहऱ्याकडे पाहत अंजली म्हणत असते, झाला ना तुमचाही मूड खराब झाला ना, उगाच सांगितलं तुम्हाला, नसतं सांगितलं तर तुम्हाला इतकं टेन्शनही आलं नसतं. नका काळजी करू, मी काय ते बघीन. त्या तिच्या नवऱ्याला मी सोडणार नाही. मी तिच्याबरोबर उद्याच कमिशनर यांच्याकडे जाणार आहे, तिची कंप्लेंट नोंदवणार आहे. त्या तिच्या नवऱ्याला नाही बेड्या हातात ठोकून कायमस्वरूपी तिला न्याय मिळवून दिला तर माझं नाव ही अंजली नाही. राकेशला खूपच टेन्शन आलेलं असतं. राकेश स्वतःशी बोलत असतो, म्हणजे या लंगडीला नक्कीच शलाकाच सापडली आहे. आता तर मला आधी शोधलं पाहिजे की ही नक्की शलाका आहे कुठे. आणि अशातच अंजली म्हणत असते, नका काळजी करू म्हटलं ना तुम्हाला, या या झोपा तुम्ही. त्यावर अंजलीला आता हा राकेश म्हणत असतो, माझं ऐकशील का अंजली, मला सांग तुला कोण भेटले नक्की, कुठे आहे ती बाई? त्यावर अंजली म्हणत असते, अहो असं काय करताय, ती आपल्या गेस्टरूममध्ये आहे, मी तिला आणून तिथे शिफ्ट केलं आहे. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, नाव काय म्हटलंस तिचं? त्यावर अंजली म्हणत असते, बघा मी तिचं नावच विचारायचं विसरले आणि घेऊनसुद्धा आले मी, थांबा आत्ताच विचारून येते. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं इतकी घाई करू नकोस, ती काय कुठं पळून जाणार आहे का, झोप, उद्या सकाळी विचार. आणि अशातच आता थेट अंजली म्हणत असते, हो हो ठीक आहे. अशातच आता अंजली झोपण्याची तयारी करत असते. राकेश अंजलीला म्हणत असतो, थांब मी आलोच जरा बाहेरून. आणि लगेचच आता राकेश गेस्ट रूमच्या दिशेने जातो आणि तिथे त्या रूममध्ये नक्की कोण आहे याचा अंदाज घेत असतो. आणि तेवढ्यात अंजली ही बाहेर आलेली असते. अंजली मनातल्या मनात म्हणत असते, हे मगातपासून आले नाही. आणि लगेचच आता अंजली गेस्ट रूमच्या बाहेर आतमध्ये वाकून बघणाऱ्या स्वतःच्या नवऱ्याला पाहते आणि ती स्वतःशी बोलत असते, हे असे गेस्ट रूमच्या आत वाकून का पाहतायत? यांनाही त्या बाईला पाहायचं असेल का? यांनाही तिच्या नवऱ्याविषयी प्रचंड चीड निर्माण झाली असेल. आणि अशातच आता मागून अंजलीने राकेशच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. राकेश एकदम बावचळतो. राकेश म्हणत असतो, अगं घाबरलो ना मी. त्यावर अंजली म्हणत असते, यात घाबरण्यासारखं काय आहे? अहो तुम्ही दहा मिनटं झाली आला नाहीत म्हणून तुमच्या मागे आले. त्यावर राकेश म्हणत असतो, चल चल, काही काळजी करायची गोष्ट नाही आहे, उद्या मीही सोबत येईन तुमच्या. असं बोलून आता राकेश अंजलीला तिथून नेत असतो. पण तेवढ्यात तिथे आता अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, ताई काय झालंय, इतक्या रात्री तुम्ही बाहेर आहात? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, चिंटू, मला तुला सांगायचंच होतं पण तू बाहेर होतास ना, सगळं सांगते मी तुला आता. उद्या आपल्याला कमिशनरांकडे जायचं आहे. हे ऐकल्यावर चिंटू म्हणत असतो, कमिशनर? आणि सांकेतिक भाषेमध्ये अंजलीने सगळं काही आता अर्णवला सांगताच मागून आलेल्या ईश्वरीने नेमकं शलाका हे नाव ऐकलेलं असतं आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, ताई कोणाचं नाव घेतलं तुम्ही? त्यावर अंजली म्हणत असते, शलाका. त्यावर मात्र राकेशही खूप घाबरतो आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, ताई तुम्ही ज्या महिलेचं नाव घेताय ना त्या महिलेला बहुतेक मी ओळखते. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी काय बोलताय तुम्ही हे, तुम्ही कसं काय ओळखू शकता? त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, जसं मी ओळखते ना तसं तुम्हीही ओळखता. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी राजेशजी कसं काय ओळखतील, त्यांनी तर तिला पाहिलंसुद्धा नाही आहे, त्यांची आधी भेटच सुद्धा झालेली नाही आहे. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, ताई काही गोष्टी नाही माहिती तुम्हाला, या ज्या कोणी शलाका आहेत ना त्या जर नक्कीच माझ्या ओळखीच्या शलाका असतील ना तर आज तुम्ही तुमचं मन घट्ट करा, कारण खरंच तुम्हाला खूप मोठा धक्का बसू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, मी सांगते आत्ताच काय म्हणायचं ते. ईश्वरीने लगेचच आता गेस्ट रूममध्ये असलेल्या त्या महिलेला बाहेर आणलेलं असतं आणि समोरच असलेल्या शलाकाला पाहून राकेश मात्र एकदम घाबरलेला असतो. त्याला धामाच्या भारा फुटतात आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, ताई याच त्या शाही शलाका ज्या या राकेशच्या पहिल्या बायको आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट घाबरलेली शलाका मात्र ईश्वरीला म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, हा माणूस खूप डेंजर आहे माहिती आहे ना तुला. त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, शलाकाताई तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, तुम्ही ज्या घरात राहताय ना हे घर माझ्या नवऱ्याचं आणि माझ्या नंदेचं आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही आहे. आणि ज्या व्यक्तीविरोधात तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे ना त्या व्यक्तीने आमच्या अंजलीताईंना देखील फसवलं आहे, त्यांच्याशीही लग्न केलं आहे. हे सगळं ऐकल्यावर अंजलीला चक्कर येते, अंजली पडणारच असते. तेवढ्यात ईश्वरी आणि शलाकाने अंजलीला सावरलेलं असतं आणि अशातच आता अंजलीच्या चेहऱ्यावर थोडं पाणी शिंपडल्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई तुम्ही ठीक आहात ना? त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी ईश्वरी काय ऐकते मी हे? खरंच हे सत्य आहे का स्वप्न आहे? त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, ताई हे सत्य आहे आणि खूप दिवसापासून मला तुम्हाला सांगायचं होतं, पण नेमकं कसं सांगावं तेच कळत नव्हतं. खरं तर ताई या माणसाने फक्त शलाका ताईंना नाही, तुम्हालाही नाही, तर मलाही प्रचंड त्रास दिला आहे. तुमच्या दोघांनंतर या माणसाने माझ्यावर वाईट नजर ठेवली होती. माझ्याशी लग्न करण्यासाठी अक्षरशः त्याने महातांडव केलं होतं. त्यावर मात्र आता अंजली उठते आणि राकेशला जाब विचारते. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, गप्प बस लंगडी. आता हे वाक्य ऐकल्यावर अर्णव मागून पुढे येतो आणि लाथेने या राकेशला तुडवायला सुरुवात करतो. थोड्या वेळापूर्वीच मोठ्या मानाने हाक मारणारा अर्णव आता या राकेशला अक्षरशः लाथा बुक्क्यांनी तुडवायला लागतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, सर मारा मारा या माणसाला, इतकं मारा ना की याची मस्ती उतरली पाहिजे. या माणसाने जे काही केलंय ना त्याचं त्याला भान नाही आहे, पण त्याला त्याची जाणीव झाली पाहिजे की त्याने किती मोठी चूक केली आहे ती. आता हे सगळं ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, मी सुधारण्यातला माणूस नाही आहे, मी आजही या ईश्वरीच्या मागे आहे आणि कालही होतो आणि उद्याही असेन. त्यावेळेला अंजलीने आता या राकेशचं चांगलंच थोबाड फोडलेलं असतं आणि ईश्वरीही आता शलाकाला म्हणत असते, शलाका ताई तुम्हीही हा बाजूला असलेला दांडका उचला आणि या दांडक्याने या राकेशला तुडवून बुडवून काढा. आता ईश्वरी, शलाका आणि थेट अंजली तिघं मिळून या राकेशला कुत्र्यासारखं तुडवत असतात आणि राकेशची अवस्था अत्यंत बिकट करून ठेवतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये या नालायक राकेशसोबत असंच काहीसं घडलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.